नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पवन मधुकर चौधरी, विषय विशेषज्ञ उद्यानविद्या, कृषी विज्ञान केंद्र मालेगाव, नाशिक येथे कार्यरत आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर हा कालावधी जो आहे हा रब्बी हंगामातील कांदा काढणीचा कालावधी आहे. काही अंशी काही भागामध्ये गारपीट झाली, अवकाळी पाऊस पडला, त्याच्यामुळे कांदा हा पाता मान लवकर पडायला लागली किंवा माना पडायला लागल्या, तर शेतकरी बंधूंनी याला पक्वतेचं लक्षण समजून कांदा काढणी सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे हा कुठेतरी अपरिपक्व कांदा बाजारपेठेत जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये भावामध्ये तफावत झालेली आहे किंवा भाव कमी झालेले आहेत कांद्याचे. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंना थोडासा आर्थिक भुर्दंड हा बसत आहे. त्याच्यामुळे एक कृषी विज्ञान केंद्र मालेगावतर्फे आपल्या सर्वांना एक आवाहन करतो की कांदा परिपक्वतेची लक्षणे आधी आपण समजून घ्यायची आहे. कांदा परिपक्व झाल्यानंतरच काढणीला सुरुवात करायची आहे आणि त्याची घाई केली असता उगाच आपल्याला कच्चा कांदा हा मार्केटमध्ये जाऊन तो भाव तर आपल्याला कमी मिळतोच, पण असा कांदा हा साठवणुकीमध्ये सुद्धा टिकत नाही. त्याच्यामुळे कांदा काढणीची जी लक्षणे, ठळक लक्षणे किंवा कांदा काढणीस कधी यावा या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. तर कांद्याचं जाती परत्वे जर बघितलं आपण तर जाती परत्वे कांद्याच्या काढणीचा हंगाम किंवा जो त्याचा सीझन असतो तो वेगवेगळा असतो. जो खरीपाचा कांदा असतो तो शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये तयार होतो. मात्र रब्बी कांदा जो आहे तो एकशे वीस दिवस किंवा त्याच्यापेक्षा काही जास्त काही दिवस दहा वीस दिवस जास्त सुद्धा घेऊ शकतो. खरीपाचा कांदा हा साठवणुकीत टिकत नाही, मात्र रब्बीचा कांदा जो आहे तो हा साठवणुकीत टिकतो. त्याच्यामुळे आपल्याला रब्बी कांद्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्याची काढणी आपल्याला काळजीपूर्वक करणं फार गरजेचं आहे. काढणीचं जर बघितलं तर खरीप कांद्यामध्ये जर बघितलं तर काढणीच्या काढणीच्या वेळेस साधारण ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान पाऊस असतो. पावसामुळे काय आहे की जमिनीमध्ये ओलावा असतो. या ओलाव्यामुळे काय पात लवकर पडत नाही, मुळे ॲक्टिव्ह असतात, त्याच्यामुळे कांद्याची ही कायिक वाढ ही होत असते. त्याच्यामुळे ही लक्षणे ठळक दिसून येत नाही. मात्र रब्बी हंगामामध्ये आता आपण बघतोय मार्च एप्रिल एप्रिल मार्च ते मेच्या दरम्यान रब्बी कांद्याची का काढणी ही केली जाते. त्या दरम्यान जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचा ओलावा नसतो, त्याच्यामुळे माना पडणं हे ठळकपणे हे लक्षण आपल्याला दिसून येतं. शक्यतो तीस ते चाळीस टक्के माना पडल्याच्या नंतर आपण कांदा काढणीस तयार झालेला आहे हे आपण गृहीत धरायची आणि त्याच्यानंतर काढणी करायची. कांदा काढणी करत असताना कांद्याची पात वाळते, वाळल्यानंतर त्याची मान पडते, या अवस्थेमध्ये आपल्याला कांद्याची काढणी करायची. पात जर एकदम आपण वाळू दिली, जास्त प्रमाणामध्ये वाळली तर हा कांदा काढणीच्या वेळेस तुटतो, कांदा जमिनीमध्येच राहतो, पात आपल्या हातामध्ये येते. नंतर मग आपल्याला कुदळीच्या साहाय्याने किंवा खुरप्याच्या साहाय्याने हे खंदून काढावं लागतं आणि हे खंदत असताना कांद्याला इजा होते किंवा जखमा होतात. आणि अशा प्रकारचा कांदा आपण हा परत चाळीमध्ये जर स्टोअर केला तर हा कांदा चाळीमध्ये खराब होतो, त्याच्या आजूबाजूचे सर्व कांदे खराब होतात आणि कांदा चाळीमध्ये खराब झाल्याने आपलं प्रचंड नुकसान हे होऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की कांद्याची काढणीची अवस्था तीस ते चाळीस टक्के माना पडल्यानंतर आपल्याला कांदा काढणीसाठी तयार झाला असं गृहीत धरूनच त्याची काढणी करायची. कांदा काढणीच्या आधी आपल्याला परत एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कांदा काढणीच्या वीस दिवस आधी, सुमारे वीस दिवस आधी आपल्याला पाणी पुरवठा हा बंद करायचा आहे, जेणेकरून त्याची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती थांबून त्याची रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ किंवा त्याची जे अर्क उतरण्याची जी अवस्था आहे ती आपल्याला पटकन आली पाहिजे आणि सुप्तावस्था ही यायला सुरुवात झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कांद्याची काढणी ही करायची आहे.